म्हणजे पाटील यांचे वडील आता गव्हर्नर आहेत त्रिपुराचे आणि डी वाय एवढे मेडिकल कॉलेज इंजिनिअरिंग कोल्हापूरमध्ये मुंबईमध्ये अनेक ठिकाणी शिक्षण संस्था त्यांनी निर्माण केलेल्या आहेत त्यांच्या साखर कारखान्याच्या उद्घाटनाला मीच गेलो होतो आज ते उत्तम चालवत आहेत तेव्हा असा एक कार्यकर्ता जो दिवस पाटील असतील बंटी पाटील असतील हे सगळे पाटील मंडळी जाता बघतील देशमुखाचं काय बोलतोय आमचं नीट चाललं का इकडे लातूरच एवढं काम जबाबदारी आता या पाटील मंडळीवर आपण टाकूया आणि मला पूर्णपणाची खात्री आहे जेव्हाही आपल्याला कुठलंही काम पडलं तर रात्री बेरात्री कधीतरी लातूरचा भारू त्यांच्याकडे गेला ते बाळासाहेब थोरात असतील हर्षोधन असतील आमचे बंटी पाटील असतील तर कुठलंही काम लातूरकरांचं आणणार नाही अशी खात्री त्यांच्या वतीने मी तुम्हाला देऊ इच्छितो याचा अर्थ रात्री बिरात्री जायलाच पाहिजे असं नव्हे पण तरी असा प्रसंग आला तर आणि आपले आमदार आहेत हात दाखवा काय हा हा काय इलेक्शन मध्ये बोलावं लागतं म्हणजे काय असतं निवडणुकीच्या काळामध्ये थोडस जास्त बोलणं भाग आहे आता हात दाखवायला आमदार सापडायला काही शक्य आहे का सांगते असते तेव्हा जरा पण सज्जन माणूस आहे दोन दिवस फिरत राहतो गरीब माणसा असतील सामान्य माणसं असतील भेटत असतात अशा रीती तर म्हणाले माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं म्हणजे मी कधी आमदार होईल म्हणून पण इथं लिहिलेलं असल्यानंतर कोण पुसून टाकतो सांगा हा तेव्हा तरी लिहिलं असेल की नाही वैजनाथराव शिंदे एक दिवस आमदार होणार झाले त्यालाही नशीब लागतो नशीब होणाऱ्याला माणूस आहे आता आमचे खासदार कुठून साडे चारशे किलोमीटरवरून त्याला ते तर प्रचारात म्हणजे ते तर तिकीट वाटण्याला बसले होते त्याच्या डोक्यात पण नव्हतं की आपल्याला कधी खासदार व्हावं लागेल म्हणून ते म्हणजे माझं मला काही चान्सच नाही खासदार म्हणजे मी आपल्या प्रचाराला कुठं जायचं त्यावेळीच होत कुराला तिकीट द्यायचं कुराला ते रोज त्यांचं तेच काम चाललेलं होत लिहिलं होत ते वरूनच टाईप करून लागले तर आपण काय करू शकतो आम्ही फक्त वाचायचं काम केलं काय काय केलं आम्ही फक्त वासेल त्याच्यावर वर्ग नाही हे आवळे साहेब लातूरचे खासदार हो ना करून टाक आणि आज इथं सातत्यानं ते आपल्या संपर्कामध्ये आहेत लातूरच्या सगळ्याच विकासाच्या कामामध्ये ते मदत करतायत त्यामुळे एक चांगली टीम सुदैवानं आज आपल्या इथं जमलेली आहे आणि मला आनंद आहे की मांजराचं जे काही नाव आपण आतापर्यंत मिळवलंय ते अधिक मजबूत करण्याचं काम केलं पाहिजे would